हा केवळ भोकरचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपची आणि महायुतीची प्रचंड लाट ही आहे. लोकांनी भरभरून मतं ही महायुतीला दिलेली आहेत आणि ज्या पद्धतीने विरोधकांनी अपप्रचार करून भाजपला आणि महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता त्याला सडकून लोकांनी उत्तर मतदानाच्या माध्यमातून दिलेला आहे. हा आमच्या महायुतीचा विजय आहे. महायुतीमध्ये घटक पक्षांनी एकमेकांना सहकार्य करून एक एकजुटीचं प्रदर्शन केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसजी असतील, अजित पवार असतील आणि एकनाथ शिंदे हे तिन्ही आमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकजुटी दर्शन दिलं आणि महत्त्वाचे निर्णय घेतले त्या निर्णयाचा फायदा थेट सामान्य माणसापर्यंत, विशेषतः महिलांना, तरुणांना, शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला मिळालेला आहे. आणि म्हणून लोकांना वाटतंय की हे सरकार काम करणारं सरकार आहे आणि मग अशा सरकारला निवडून दिलं पाहिजे, हीच भूमिका घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज.